एवढ्या एवढ्या वाजता मी हे का खाते सांगू का तुम्हाला? मी ट्रॅव्हल करणार आहे. कुठे सांगू का? मालवणला. पहिल्यांदा आयुष्यात दापोलीची मुलगी मालवणला जाते. सो नमस्कार, मी कोकणकन्या सुचिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. खूप जास्त एक्सायटेड आहे मी. मी आतापर्यंत दापोलीला गेली आहे, कारण माझी जन्मभूमी दापोली आहे. सो मी दापोलीला गेले आणि त्यासाठी आम्ही नेहमी रात्री 10:30-11ची बस पकडायचो. पहिल्यांदा मी आयुष्यात 5 वाजता बस पकडणार आहे मालवणला जायला. ती सकाळी पोहोचणार आहे 8:30ला. म्हणजे इतका तासाचा प्रवास मी पहिल्यांदा एवढ्या लांब एकटी नाही आम्ही करणार आहोत. सो खूप एक्सायटेड आहे. सो माझा ट्रॅव्हल ब्लॉग तुम्ही नक्की बघा. स्लीपरचा प्रवास असेल, जितकं मला शेअर करता येईल मी शेअर करेल. सो माझा हा ट्रॅव्हल ब्लॉग बघा आणि या तुम्ही पण मालवणला आणि या सीझनमध्ये नक्की या. थंडीच्या दिवसामध्ये तिकडे खूप काय काय फिरण्यासारखं असतं, जसं की बीचेस आहेत, मंदिर आहेत, त्यानंतर तुम्ही राईड्स करू शकता, स्कुबा डायव्हिंग वगैरे सगळं काय काय खूप काय काय आहे. सो चला, मी जाऊन एन्जॉय करणार आहे, तुम्ही एन्जॉय करा आणि ब्लॉग नक्की बघत राहा.
7639.
चला, फायनली आली. मी हिच्याने जाणार आहे आत्ता. नाईटचा माझा ट्रॅव्हलॉग असेल. घुमदाई ट्रॅव्हल्स हमसफर. चला, हीच आहे का? मला वाटतं हीच आहे. 15-16 अप्पर एवढ्या मागे. OMG, शेवटची. सो ही आहे घुमदाई ट्रॅव्हल्स. काय नाव होतं? गुमदाईच ना?
Mumbai.
Ghumdai. आणि मला ही शेवटची मिळालेली आहे अप्परची.
तिकडे.
इकडे नको, ही माझी, ती माझी जागा आहे.
बरोबर.
आणि ही यशी ट्रॅव्हल आहे. सो ही आहे AC sleeper. इथे आहे ACचा फॅन वगैरे ॲडजस्टेबल करण्यासाठी. आणि फायनली मी मालवणला चालले याच्या गावी. आणि हे इकडे चार्जिंगसाठी कॉर्ड दिलेले आहेत, बट ते चालू आहेत का मला बघायचं आहे. सो ते सांगेन तुम्हाला. इथे लाईट ती सुद्धा बंद आहे, ते रात्री चालू होते. आणि ही अशी स्लीपिंग अरेंजमेंट आहे इकडे अंगावर घेण्यासाठी हे. आणि दाखवते मी पहिल्यांदा एवढ्या एवढ्या वाजता प्रवास सुरू केला आहे तीनात नाक्यावरून. उजेड आहे पूर्ण बाहेर.
आपण भेटू सकाळी, मला वाटतंय 9 वाजता, 9 वाजता. चला या इकडे. वाव, एक्साइटमेंट लेवल तर एकदम अनदर लेवलला आहे, because of me इतक्या लांब जाते. नेहमी म्हणायचे कोकण कोकण, मी कोकणातली, मी कोकणातली, पण मी एक नेक्स्ट स्टेपला जाते, दापोली टू, दापोली नाही, Thane to Malvan, Malvan ST depot, सगळं काही सगळं काही बघणार आहे आणि तुम्हालाही दाखवणार आहे. त्यामुळे व्लॉग माझे बघत राहा, सगळे व्लॉग खूप छान असणार आहेत इथून पुढचे. त्यामुळे हा ट्रॅव्हल व्लॉग बघा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या सगळे माझे व्लॉग बघता येतील. त्यामध्ये मी जे एन्जॉयमेंट करेन, जे जे काही दाखवेल, जेणेकरून नेक्स्ट टाईम तुम्ही फिरायला याल मालवण तेव्हा तुम्हालाही माहिती असेलच की इकडे काय काय आहे सगळं. सो चला, सांगा पाहू ही लाईन का लागली आहे. आता 10 मिनटं वॉशरूमसाठी गाडी थांबणार आहे, बाकी इकडे सगळे रिकामी आहे. आणि जेवायला 11 वाजता थांबणार आहे. आता वाजले किती? 7:30. आता मी बसली आहे थोडा वेळ, कारण 8 वाजलेले आहेत आणि 11 वाजता जेवायला थांबणार आहे. तोवर म्हटलं आपण काहीतरी एडिटिंग करून घेऊया. सो इकडे हॅलो, इकडे एडिटिंग चालू आहे. लास्ट माझ्या रीलची, जी प्रमोशनल रील होती. आता आम्ही जेवायला उतरलोय आणि रात्रीचे वाजलेत 11:45 आणि आम्ही दाल खिचडी मागवले. इथे सगळेजण जेवायला बसलेत. I think so मी हे जे थांबले ना, हे पुण्या साईडनं गाडी आली वाटतं. आमच्या दापोलीत जातानंतर हे लागत नाही. चला मी जरा खाऊन घेते. मी बसली होती आता जेवायला आणि जेवण झालंय माझं. माझं ट्रॅव्हल ऑलमोस्ट 12 वाजेपर्यंतचं झालंय. आता मी पूर्ण झोपणार आहे आणि सकाळी डायरेक्ट मालवण ST स्टँडला उतरणार आहे. सो हा माझा छोटासा ट्रॅव्हल ब्लॉग होता. मी तुम्हाला भेटेन आता डायरेक्ट मालवण ST स्टँडला. खूप भारी पण वाटते कारण सो माझा पहिला मालवणचा हा प्रवास तुमच्यासोबत मी शेअर केला. तिथे गेल्यानंतर काय फिलिंग असेल हे तुम्हाला मी सांगेलच आणि पुन्हा येईलच. तर मी आत्ता जेवणासाठी उतरले इकडे. जय भवानी कोल्हापुरी भाकरी, मटण भाकरी, अक्का मसूर, म्हणजे खेड शिवापूर पुणेला. बापरे, मी आतापर्यंत दापोलीमध्ये जेव्हा प्रवास केला तेव्हा आम्ही उतरायचो आमच्या इकडे पनवेलच्या पुढे नागोठण्याला. हे मी खेड शिवापूर म्हणजे पुण्याकडून गाडी जाते. बापरे, पुण्याकडे मी जॉबला होते विप्रोला, त्यामुळे हे लोकेशन्स मला खूप चांगले माहिती आहेत.
आणि इकडे सगळ्या स्लीपर गाड्या आहेत, म्हणजे मला वाटतं मालवणला जाणाऱ्या सगळ्या गाड्या इकडूनच जातात खेडशिवापूरवरून. हे बघा नीलकमल रेस्टॉरंट, फॅमिली रेस्टॉरंट, तिकडे मी जेवली दाल खिचडी. स्वतः मी तुम्हाला डायरेक्ट मालवण स्टँडला जाऊन भेटणार आहे. दापोलीकर जेव्हा पहिल्यांदा मालवणला जाते आणि इतक्या थंडीतून, खरं खूप थंडी पण वाजते मला. बापरे, थंडीतून लोक एवढा प्रवास करतात, टुरिझम करतात, कामासाठी जातात, बऱ्याच गोष्टी करतात. आणि हा प्रवास युनिक आहे माझा, कारण माझा पहिला प्रवास, वारंवार बोलते माझा पहिला प्रवास, पहिला प्रवास, आणि अनेकदा प्रवास होईल हा माझा. सो चला आता मी जाऊन झोपणार आहे, डायरेक्ट भेटणार आहे तुम्हाला.
रवारा मटन थाळी थाळी कोल्हापुरी मटन थाळी.
चला आता मी जाऊन झोपणार आहे. सकाळचे वाजले 6:15 आणि मी आत्ताशी पोहोचले कुठेतरी, मला नाही माहीत कुठे पोहोचले मी. म्हणजे अजून यायला किती वेळ आहे. मालवण किती लांब आहे यार मालवण. मी असा प्रवास करू शकेल का? तर फायनली मी मालवण स्टँडला पोहोचलेली आहे. हे आहे मालवण स्टँड. फायनली मी मालवणला पोहोचलेली आहे. पाठीमागे बघताय मालवण स्टँड आहे. मी तब्बल 15 तास प्रवास केला. पहिल्यांदा इतके इतके तास प्रवास, माझे डोळे तुम्ही बघू शकता, मी इतकी वेळ झोपले गाडीमध्ये आणि माझा प्रवास पण खूप छान झाला. सो तुम्ही मला इथपर्यंत हा माझा ट्रॅव्हल ब्लॉग बघितला त्यासाठी खूप जास्त धन्यवाद. आणि आता तुम्ही इथून पुढे माझे सगळे मालवणचे ब्लॉग बघणार आहात. सो मी खूप जास्त एक्साइटमेंट मला यासाठी होती की पहिल्यांदा मालवणला आले आणि खूप छान आहे मालवण. आता मला अजून फिरायचं आहे, त्यानंतर मी फीडबॅक देईलच. सो भेटूया आपण पुढच्या मालवणच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.